प्रभाग चौदा क मध्ये शिवसेना शिंदे गटाचा जोरदार प्रचार. सौ हिना शकील अहमद यांना मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार यवतमाळ जिल्ह्यातील नगर परिषद वणी येथील प्रभाग क्रमांक चौदा क साठी सार्वत्रिक निवडणुकीचा सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर नगरसेवक पदासाठी अनेक उमेदवारांनी कंबर कसली असून प्रचारालाही वेग आलाय. अनेक उमेदवारांनी प्रचाराचे नारळ फोडत मतदारांपर्यंत पोहोचण्यास सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक चौदा क मध्ये शिवसेना शिंदे गट यांच्या नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार सौ हिना शकील अहमद यांना मतदारांकडून मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या प्रभागात धनुष्यबाणालाच मतदार राजाचा ठाम पाठिंबा मिळणार असल्याचे चित्र सध्या स्पष्ट होत आहे. जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया यांच्या नेतृत्वाखाली आज प्रभाग चौदा क मध्ये सौ हिना शकील अहमद यांच्या प्रचार यात्रेचे आयोजन करण्यात आले. या यात्रेदरम्यान घराघरात जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधण्यात आला. मतदारांच्या समस्या समजून घेऊन त्या प्राधान्याने सोडवण्याची ठोस हमी देण्यात आल्याने शिवसेनेबद्दल नागरिकांच्या मनात मोठा विश्वास निर्माण झालाय. मागील काळात नगर परिषदेत भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व होते. वणी शहराच्या विकासासाठी तब्बल ब्याण्णव कोटी रुपयांचा निधी प्राप्त होऊनही शहरातील सुमारे ऐंशी टक्के प्रभाग उपेक्षित राहिल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. मुख्य रस्त्यांवर काम झाले असले तरीही वस्त्यांमधील अंतर्गत रस्ते, नाल्या व कचरा व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष झाल्याने दुर्गंधी पसरली असून नागरिकांना विविध आरोग्य समस्यांना सामोरे जावे लागत आहे. यामुळे मागील लोकप्रतिनिधींविरोधात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. प्रभाग चौदा क मध्ये अनेक ठिकाणी नाल्या नसल्याने सांडपाणी थेट रस्त्यावर वाहत आहे. परिणामी डबक्यांची निर्मिती होऊन दुर्गंधी व डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. या प्रभागालगत असलेल्या निरगुडा नदीत सांडपाणी मिसळत असल्याने कॉलरा, टायफॉइड व कावीळसारख्या आजारांचा धोका निर्माण झालाय. प्रचारादरम्यान येथील नागरिकांनी या सर्व समस्या निकाली काढण्यासाठी शिंदे गटाचे जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया यांच्याकडे विनंती केली. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत येत्या वीस डिसेंबर रोजी हातात धनुष्यबाण पकडून शिवसेनेलाच मतदान करणार असल्याचा निर्धार अनेक मतदारांनी व्यक्त केलाय. या प्रचार मोहिमेत जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया, जिल्हा सहसंपर्क प्रमुख विनोद मोहितकर, शिवसेना नेत्या किरणताई नांदेकर, मनीष सुरावार, ॲडव्होकेट कुणाल चोरडिया, बंटी ठाकूर, उपजिल्हा प्रमुख उमेश वैरागडे, विधानसभा संघटक किशोर नांदेकर, संघटिका संगीता मुरसकर, प्रसाद ठाकरे, लोकसभा अध्यक्ष विक्रांत चचडा, समन्वयक शुभम गोरे, शिवराज पेचे, महेश चौधरी, अनिल उलमाले, हिमांशू बोहरा यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व उत्साही मतदार उपस्थित होते.
एकूणच प्रभाग चौदा क मधील वातावरण पाहता येत्या निवडणुकीत या प्रभागाचे प्रतिनिधित्व शिवसेनेलाच देण्याचा पक्का निर्धार मतदार वर्ग करत असताना दिसतोय. WANI news express bureau report.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही या नगर परिषदच्या निवडणुकाच्या निमित्ताने इथे प्रभाग चौदा मध्ये प्रचार करीत आहोत. मी प्रभाग चौदा मधील सर्व मतदारांना हात जोडून विनंती करतो आहे की आपण सर्वांनी हिना अहमद शकील हिला निवडून द्यावे. आपल्या प्रभागातील जे काही विकासाची कामे आहे ती कुठलीही बाकी राहणार नाही याची मी तुम्हाला गवाही देतो आहे. तसेच आज आपण सर्व इथं प्रचार करताना पाहत आहोत की मागच्या वेळेस जेव्हा इथं भाजपचे उमेदवार होते त्यावेळेस दोन हजार ब्याण्णव कोटीचा विकास निधी आपल्या वणी विधानसभा करिता आला आणि दोन हजार ब्याण्णव कोटीचा विकास किती मोठा आहे याचं उत्कृष्ट उदाहरण इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. ना पाणी आहे, रस्ते नाही, चालण्याला रस्त्यावर पाणी वाह सांडपाणी वाहत आहे, तर त्यामुळे अनेक आरोग्याचे प्रश्न, अनेक असे विषय आहे, समाज मंदिर आहे, पुन्हा अनेक विषय इथले आहे, ते सर्व मार्गी लावायचे आहे. मी सर्व मतदारांना विनंती करतो की त्यांनी भरभराटून मत देऊन आमच्या हिना शकील अहमद हिला या निवडणुकीत प्रचंड मताने विजयी करावं.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवाजी.